फ्लावरची भाजी, आपली सुकी फ्लावरची भाजी छान 5 मिनटात, 5 ते 7 मिनटात शिजते. खूप छान चवीला लागते भाजी आपली ही. तुम्हीही करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आज मी फ्लावरची भाजी बनवली, डब्यासाठीही नेऊ शकता तुम्ही, मुलेही आवडीने खातील. आता मी कशी फ्लावरची भाजी केली ती तुम्हाला दाखवते. आज आपली भाजी आहे सुकी फ्लावर. सुकी फ्लावरची भाजी बनवणार आहे. रसा टाईप नाही, पूर्ण सुकी भाजी. त्यासाठी आपण इथे कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडं पाणी ओतून घेणं, त्याला उकळ येईपर्यंत मोठं ठेवायचं गॅस. जसं नॉर्मल आपण भाजी याच्या आधी फ्लावर उकळून घेतो तसं उकळून घ्यायचं आपल्याला. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं मीठ. थोडंसं उकळ आली का त्याच्यामध्ये आपण हा फ्लावर टाकून घेणार आहोत. पाण्याला आपला व्यवस्थित उकळ आले, त्याच्यामध्ये फ्लावर टाकून घेणार आहोत. फक्त एकच उकळ येऊन द्यायची आणि फ्लावर काढून घ्यायचं आपण. आता आपल्या पाण्याला उकळ आलेली आहे, त्याला आपण एका चाळणीत काढून घेणार आहोत. चाळणीतून काढून घेतले. परत कढई आपण तापत ठेवली. तेल ओतून घ्यायचं आपल्याला. तेल तापल्यावर थोडी राई, राईला व्यवस्थित तडतडून द्यायची आपण. आपली राई व्यवस्थित तडतडली, थोडंसं जिरं, नेहमीसारखं आपलं हिंग, कढीपत्ता, 2 उभ्या चिरलेल्या मिरच्या, कापलेला कांदा, एक मोठा कांदा कापून घेतला मी. थोडं परतून घेऊया आपण. लसूणची पेस्ट, आता टोमॅटो घ्यायचा आपण. आता आलं लसूणची पेस्ट, कांदा आणि टोमॅटो पटकन शिजायला पाहिजे म्हणून थोडंसं आपण मीठ घालणार आहोत.
म्हणजे पटकन आपल्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित शिजून निघतील. गॅस बारीकच ठेवायचा आहे. थोडं झाकण ठेवून याच्यावरती आणि गॅस बारीकच ठेवूया. 2 मिनटं आपण वाफ येऊन द्यायची कांद्याला आणि टॅमॅटोला. झाकण काढून घेऊया. त्याच्यात थोडी हळद, 1 चमचा धनिया पावडर, मिरची पावडर 1 चमचा. हे मसाले आपले करपायला नको, खाली लागायला नको म्हणून थोडंसं पाणी, गरम गरम पाणी होता. गरम पाणी ओतल्याने भाजी पटकन शिजते आपली. असं मी पाणी टाकले. आता परत त्याला झाकण ठेवून आपण 2 मिनटं ठेवणार आहोत. आता आपण परत 2 मिनिटांनी मस्त आपल्या कांदा, टमॅटो, लसूणची पेस्ट व्यवस्थित शिजून निघाली. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला टाकणार आहोत. परतून घ्यायची, फ्लावर टाकायचं. थोडंसं गरम पाणी ओतायचं. टाकलं खाली लागायला नको म्हणून. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. आता बरोबर 5 मिनिटांनी आपण हे झाकण उघडायचं. मध्ये मध्ये येऊन परतून जायचं. खाली लागता कामा नये भाजी. आपल्या भाजीला 2 ते 3 मिनटं होऊन गेलेत. अजिबात खाली लागली नाही भाजी आपली. हे जर भाजी तुम्हाला कमी वाटली तर त्यात तुम्ही बटाटाही टाकू शकता. ही साधी सोपी आपली भाजी आहे. त्याच्यात आपण किंचित थोडासा पावभाजी मसाला टाकणार आहे, भाजीची चव थोडी बदलण्यासाठी. त्याच्यात आपण थोडं परत गरम पाणी ओतणार, परत झाकण ठेवणार. परत आपण झाकण ठेवून द्यायचं. दोन झाकण काढून घेऊया आपण.
मी दोनदा येऊन भाजी बघून गेली. थोडंसं भाजीला पाणी लागलं तर टाकायचं, नाही लागलं तर नाही टाकायचं. मस्त की भाजीला वास सुटलाय, छान भाजी शिजलेली पण आहे आपली. मस्त आहे बघा, मस्त शिजलेली आहे भाजी. ह्याच्यात जर तुम्हाला ग्रेव्ही टाईप पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये अजून कांदा आणि टोमॅटो वाढवून थोडं व्यवस्थित त्याला ग्रेव्हीसारखं करा, व्यवस्थित शिजवून पाणी ओतून थोडंसं शिजवायचं आणि त्याची ग्रेव्ही बनवायची. मग आम्हाला सुकीच पाहिजे मला, म्हणून मी सुकीच बनवले. मुलं डब्यातही नेऊ शकतात आपली. कोथिंबीर टाकूया. आपण मीठ टाकलं होतं मगाशी, आता मुद्दामून मी कोथिंबीर टाकली कारण कोथिंबीरचा स्वाद आतमध्ये जायला पाहिजे म्हणून. मगाशी आपण टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये मीठ. आता थोडंसं मीठ आपण टाकणार आहोत, जास्त नाही टाकायचं आपल्याला. मी थोडीशी साखर टाकते कारण फ्लावर आपला थोडा आंबट असा असतो, त्याची चव फ्लावरची चव आंबट असते म्हणून थोडीशी नावाला साखर टाकायची. खूप छान भाजी होते, मुलं डब्यात घेऊन जातात, घरातले कोणी कामावर जातं ते ऑफिसला जात असेल तर डब्यासाठी खूप छान भाजी होते. करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. तर आपण झाकण ठेवायचं, असं वाफेवरतीच गॅस बंद करायचं, म्हणजे काही शिजली नसेल भाजी तर आतमध्ये वाफेतच भाजी आपली शिजून जाते.